ॲडव्होकेट आदित्य माने यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींवर MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई करा, पुसद बार असोसिएशन. दिनांक 19 मे 2025 रोजीच्या रात्री 10 वाजताच्या सुमारास पुसद न्यायालयाच्या बाजूला असलेल्या कॉन्व्हेंट शाळेजवळ ज्येष्ठ विधितज्ञ माधवराव माने यांचे सुपुत्र विधितज्ञ आदित्य माधवराव माने यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला करण्यात आला असल्याची घटना घडली होती. या घटनेविरुद्ध बार असोसिएशन पुसद अर्थात वकील संघ आक्रमक झाला असून त्यांनी घटनेतील आरोपी विरुद्ध MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब पुसद यांना देण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद आहे की पुसद वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर आशिष कदम व भूषण माळोदे यांनी लोखंडी रॉडने हल्ला करून आदित्य माने यांना गंभीर इजा पोहोचवली आहे. याबाबत पुसद शहर पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध BNS 2023चे कलम 109/1, 118/1, 296, 3/5 अ नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्याचे स्वरूप लक्षात घेता व आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता आरोपी हे यापूर्वी अनेक गुन्ह्यांमध्ये आरोपी असून त्यांच्या विरुद्ध पुसद येथील न्यायालयामध्ये फौजदारी खटले सुरू आहेत. त्यामुळे आरोपी विरुद्ध MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई होणे आवश्यक आहे. असे न झाल्यास पुसदमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढू शकते. त्यामुळे उपविभागीय अधिकारी साहेबांनी याबाबत संबंधित पोलीस अधिकारी यांना योग्य ती कार्यवाही करण्याबाबत सूचित करावे. तसेच वकील संरक्षण कायद्याचा मसुदा महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे. त्या कायद्याला विधिमंडळामध्ये लवकरात लवकर मंजुरी देऊन त्या कायद्याची अंमलबजावणी राज्यामध्ये करण्यात यावी आणि याबाबत सुद्धा राज्य शासनाकडे उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांच्यामार्फत प्रस्ताव सादर करण्यात यावा असा मथळा असलेले निवेदन बार असोसिएशन पुसद यांच्यामार्फत उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब पुसद, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पुसद, ठाणेदार पोलीस स्टेशन पुसद शहर यांना देण्यात आले.
मी अध्यक्ष पुसद बार असोसिएशन च्या वतीने आम्ही इथे सर्वजण आमचे कलिग, आमचे बंधू ॲडव्होकेट श्री आदित्य माने साहेबांवर काल प्राणघातक हल्ला झाला व त्याच्या निषेध करण्याकरिता, त्याचप्रमाणे ज्यांनी ॲडव्होकेट आदित्य माने साहेबांवर हल्ला केला त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी ह्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब पुसद तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पुसद, त्याचप्रमाणे ठाणेदार साहेब पुसद शहर यांना निवेदन देण्याकरिता जमलो आहोत. आम्ही आता उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांना निवेदन दिलं आणि त्यांनीही आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ज्यांनी ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर भ्याड हल्ला केला आहे त्यांच्याविरुद्ध कडक कार्यवाही करण्याकरिता आम्ही तसे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सगळीकडे जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले होत आहेत, त्यांना प्रतिबंध बसावा आणि हे हल्ला करणाऱ्यांवर कडक कार्यवाही व्हावी आणि वकिलांना काम करताना संरक्षण मिळावे याकरिता राज्य शासनाने वकील संरक्षण कायदा पारित करावा याकरिताही पाठपुरावा करण्याकरिता आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांच्याकडे विनंती केलेली आहे. तसं त्यांनी आम्हाला ठराव पाठवण्याचे, सरकारकडे ठराव पाठवण्याचे आश्वासित केले आहे. सदर घटना ही अतिशय भ्याड असून आमच्या एका वकील बांधवावर असा जीवघेणा हल्ला केला आहे. त्या हल्ल्याचा मी व्यक्तिशः तसेच आमच्या पुसद बार असोसिएशनतर्फे जाहीर निषेध करते. धन्यवाद.